नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये पुणे महानगरपालिकेतर्फे शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना ही राबवली जाते. तर या योजनेकरिता आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत, यासाठी खर्च काय येणार आहे आणि यासाठी ॲप्लिकेशन कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट भेटत राहतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला या सेवेचे वर्णन जे आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर पुणे शहरातील सर्व नागरिकांचे आरोग्य हे नेहमी सुदृढ राहावे यासाठी पुणे महानगरपालिकेकडून नेहमीच विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येतात. त्यापैकी एक योजना म्हणजेच शहरी गरीब योजना अर्थसहाय्य योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब व गरजू नागरिकांना पुणे महानगरपालिकेच्या दवाखान्यात मोफत उपचार मिळतात. याशिवाय खाजगी दवाखान्यांमध्ये कराव्या लागणाऱ्या आवश्यक त्या उपचाराच्या एकूण खर्चात पन्नास टक्के सूट देखील आपल्याला मिळते. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना या योजनेचा सद सभासद घ्यावं व्हावं लागतं. योजनेचे सभासद झाल्यानंतर पुणे महानगरपालिकेद्वारे एक कार्ड उपलब्ध करून दिले जाते. या कार्डवर लाभार्थ्याला पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाशी संलग्न खाजगी दवाखान्यांमध्ये स्वस्त दरात उपचार मिळतात. तसेच महानगरपालिकेच्या दवाखान्यातून आवश्यक औषधे देखील मोफत उपलब्ध होतात. मात्र खाजगी रुग्णालयात घेण्यात आलेल्या उपचारांसाठी एकूण खर्च जर एक लाख रुपयांपेक्षा अधिक असेल तर एक लाख रुपयाच्या पुढील रक्कम लाभार्थ्याला अदा करावी लागते. एक लाखापर्यंतचा जो खर्च आहे तर तो प्रायव्हेट दवाखान्यामध्ये असेल तर ते एक लाखापर्यंतचा खर्च गव्हर्नमेंट थ्रू देण्यात येतो, पण एक लाखाच्या पुढे जर खर्च असेल तर तो लाभार्थ्यालाच पुढे पे करावा लागतो. ही माहिती तुम्ही नोंद करून घ्यावी. त्यानंतर योजनेचे सभासदत्व घेण्या घेणाऱ्या नागरिकाला आपली पती किंवा पत्नी, आई, वडील, दोन अविवाहित अपत्य ज्यांचे वय पंचवीस वर्षापेक्षा कमी आहे यांची नावे समाविष्ट करता येतात. सभासदत्व घेतलेल्या नागरिकांचे तिसरे अपत्य एक एक दोन हजार पाच पूर्वी जन्माला आले असेल तर त्यालाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. मात्र अपत्याच्या वयाची पंचवीस वर्षे पूर्ण होण्याआधी त्याचे किंवा तिचे लग्न झाले तर सभासदत्व रद्द होईल. ज्या नागरिकांना अन्य सरकारी किंवा निमसरकारी कंपनी किंवा विमा कंपनीकडून औषधे आणि वैद्यकीय उपचारांचा खर्च मिळू शकतो त्यांना या योजनेचा कोणताही लाभ घेता येणार नाही. योजनेच्या सभासदांना पुणे मनपा कार्यक्षेत्रातील महानगरपालिकेने प्राधिकृत केलेले खाजगी दवाखान्यांमध्ये आंतररुग्ण विभागातील सामान्य म्हणजेच जनरल वॉर्डमध्ये वैद्यकीय उपचारांकरिता दाखल होता येईल. केवळ जनरल वॉर्डमध्ये उपचार घेणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. निमसरकारी, खासगी व डिलक्स रूम घेणाऱ्या रुग्णांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या योजनेतील लाभार्थ्यांना मिळणाऱ्या वैद्यकीय सुविधा आणि उपचार केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेच्या सी जी एच एस दरपत्रकानुसार प्रदान केले जातील. या योजनेतील लाभार्थ्यांना पुणे महानगरपालिकेतील आरोग्य विभागाच्या पॅनलवर असलेल्या खासगी रुग्णालयांमध्ये उपचार घेता येतात. मात्र खासगी रुग्णालयातील उपचारांच्या एकूण खर्चापैकी पन्नास टक्के खर्च महानगरपालिकेतर्फे करण्यात येईल. त्यासाठी लाभार्थ्याला महानगरपालिकेतून उपचारासाठी एकूण खर्चाचे पन्नास टक्के सवलत मिळवण्यासाठी हमीपत्र घ्यावे लागते. हे हमीपत्र घेऊन खासगी रुग्णालयात दिल्यानंतर एकूण रकमेच्या केवळ पन्नास टक्के रक्कम रुग्णालया रुग्णाला भरावी लागेल व उर्वरित पन्नास टक्के रक्कम महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे संबंधित रुग्णालयाला अदा करण्यात येते. पन्नास टक्के सवलतीचे हमीपत्र प्राप्त करण्यासाठी शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना कार्यालय, पुणे महानगरपालिका, मुख्य इमारत, तिसरा मजला, रूम नंबर तीनशे चाळीस, शिवाजीनगर येथे भेट द्यावी. त्यानंतर याची प्रक्रिया कशी राहणार आहे, तर या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या नागरिकांकडून प्रत्येक वर्ष प्रत्येक आर्थिक वर्षासाठी एकूण दोनशे रुपये सभासद नोंदणी म्हणून शुल्क जो आहे तो आकारला जातो व नोंदणी शुल्क शंभर रुपये आणि वार्षिक शुल्क शंभर रुपये असे मिळून दोनशे रुपये तुमचे घेतले जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आरोग्य विभागाकडे असलेल्या विविध नमुन्यातील छापील अर्जासोबत खालीलपैकी कोणत्याही एका कागदपत्राची छायांकित प्रत म्हणजेच झेरॉक्स जोडावी लागेल. तर पहिला कागदपत्र आहे अ मध्ये एक लाख रुपयापर्यंतचे वार्षिक उत्पन्न असल्याचा तहसीलदार का तहसीलदार कार्यालयाचा दाखला, म्हणजेच तुमचे इथे उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे. त्यानंतर पिवळे शिधापत्रिका, तुमचं पिवळं रेशनिंग कार्ड असेल तर ते इथे झेरॉक्स तुम्हाला द्यायची आहे. किंवा झोपडपट्टीत राहत असल्याची पुणे महानगरपालिकेकडे असलेली नोंद पावती, तर या तीनपैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, ते झेरॉक्स तिथे लावायचे. याशिवाय खाली नमूद केलेली कागदपत्रे व कुटुंबाचा फोटो सादर करणे आवश्यक आहे. पहिलं रेशनिंग कार्डचे झेरॉक्स, त्यानंतर अपत्यांच्या जन्मा जन्म दाखल्याच्या जन्म दाखल्याची झेरॉक्स, त्यानंतर कुटुंबातील सर्व पात्र सभासदांच्या एकत्रित फोटोच्या दोन प्रती, म्हणजेच तुमचा फॅमिली फोटो व्हिजिटिंग कार्ड साईजमध्ये दोन फोटो तुम्हाला इथे लागणार आहेत. त्यानंतर वर नमूद केलेली आवश्यक कागदपत्रे व सभासदत्व शुल्क भरून पुणे महानगरपालिका मुख्य इमारत, तिसरा मजला, रूम नंबर तीनशे तेहतीस, शिवाजीनगर येथे शहरी गरीब योजना सभासदत्व कार्डची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. हे कार्ड जर तुमच्याकडनं हरवलं तर सभासदाला शंभर रुपये भरून पुन्हा एकदा नवे कार्ड प्राप्त करून घेता येईल. एका आर्थिक वर्षासाठी हे कार्ड वैध असेल.
कार्ड प्राप्त झाल्यानंतर योजनेचा लाभ घेता येईल. तर आवश्यक कागदपत्रे काय राहणार आहेत तर इथे बघू शकता तुम्ही, एक लाखापर्यंतचे वार्षिक उत्पन्न असल्याचा तहसीलदार कार्यालयाचा दाखला म्हणजेच तुमचे उत्पन्नाचे दाखला जे आहे ते इथे लागणार आहे. त्यानंतर तुमचे पिवळं रेशनिंग कार्ड लागणार आहे किंवा झोपडपट्टीत राहत असल्याची पुणे महानगरपालिकेत असलेली नोंद पावती तुम्हाला इथे लागणार आहे. रेशन कार्डचे झेरॉक्स, त्यानंतर अपत्य म्हणजेच तुमच्या अपत्याचा मुलाचा जन्म दाखल्याचा झेरॉक्स, त्यानंतर कुटुंबातील सर्व पात्र सभासदांच्या एकत्रित फोटोच्या दोन व्हिजिटिंग कार्ड साईजमध्ये दोन व्हिजिटिंग कार्ड साईजमध्ये फॅमिली फोटो तुम्हाला इथे लागणार आहेत. तर सभासद नोंदणी शुल्क इथे तुम्हाला बघू शकता शंभर रुपये जे आहे ते इथे सभासद नोंदणी फी म्हणून घेतली जात आहे आणि वार्षिक शुल्क जे आहे ते शंभर रुपये याप्रमाणे तुमच्याकडनं दोनशे रुपये आकारले जातात. तर याचे कार्ड ऑनलाईन कसे ब बनवायचे, याचा ॲप्लिकेशन ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, याचा व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. यासाठी मी लवकरच नवीन याच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.